नमस्कार, News Danka मध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचं राज्यसभेमध्ये एक भाषण झालं आणि त्या भाषणामधला एक छोटा भाग काढून काँग्रेसने बुधवारी संपूर्ण देशभरामध्ये एक रान उठवण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान अमित शहांनी केला, त्यामुळे अमित शहांनी राजीनामा द्यावा, अमित शहांना तार तत्काळ बरखास्त करावं, अशा प्रकारच्या मागण्या ज्या आहेत त्या काँग्रेसच्या नेत्यांनी, विशेषतः त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केली. Rahul Gandhi ंनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिली आणि हा कसा संविधानाचा अपमान आहे वगैरे ते बोलले. त्यामुळे बुधवारच्या दिवशी संपूर्ण देशभरामध्ये हा सगळा अपमानाचा विषय जो आहे तो चर्चेत होता. प्रत्यक्षामध्ये नंतर अमित शहांनी सुद्धा पत्रकार परिषद घेत आपलं स्पष्टीकरण दिलं आणि हा संपूर्ण जो काही त्यांचा व्हिडिओ होता, संपूर्ण जे काही त्यांचं भाषण होतं ते नीट ऐकावं, त्यातली कशी तोडमोड करण्यात आली आणि ते लोकांसमोर पेश करण्यात आलं असं अमित शहांनी सांगितलं. आता हे सगळं भाषण ऐकल्यानंतर त्यातला जो मुद्दा होता तो म्हणजे अपमानाचा. प्रत्यक्षामध्ये हे जे एक तास किंवा त्यापेक्षा अधिक वेळ झालेलं भाषण होतं आणि या संपूर्ण भाषणामध्ये संविधानावर प्रामुख्याने भर देण्यात आला होता, कारण ही सगळी चर्चा जी सुरू आहे संसदेमध्ये ही संविधानावर सुरू आहे. प्रत्येकाने संविधानासंदर्भात जे काही त्याचं मत आहे ते व्यक्त करायचे. तर त्या याच्यामध्ये जसं मागच्या वेळेला नरेंद्र मोदींनी आपलं मत व्यक्त केलं, तसंच अमित शहांनी संविधानाच्या संदर्भात इतिहासातले अनेक संदर्भ दिले आणि त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने कसा वारंवार अपमान केला, कसा त्यांच्यावर अन्याय केला, त्यांना कसं वारंवार अपमानित केलं, संविधानामध्ये कसे बदल स्वतः केले, मात्र आज भाजपा संविधानात बदल करणार म्हणून प्रचार करतायत, किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्मारकं ही भाजपाच्या शासनकाळामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये बांधण्यात आली, तर काँग्रेसने मात्र त्यांच्यावर अन्याय केला. भारतरत्नसारखा सर्वोच्च नागरी पुरस्कार देताना सुद्धा काँग्रेसने त्यांच्यावर अन्याय केला. हे सगळे मुद्दे जे आहेत ते अमित शहांनी आपल्या भाषणामध्ये मांडले होते आणि त्यामुळे हे संपूर्ण भाषण जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेस यांच्यातलं काय नातं होतं हे स्पष्ट करणारं असं भाषण होतं. पण त्याच्यातला एक छोटा भाग काँग्रेसने बरोबर काढला, क्लिप काढली त्यातली आणि तो सगळा व्हायरल करण्यात आला. त्याच्यामध्ये अमित शहा असं म्हणताना दिसत आहेत की आंबेडकर आंबेडकर नावाचा जो काय जप केला जातो त्याची एक फॅशनच बनलेली आहे.
आणि अशा पद्धतीने नाव घेताना त्यापेक्षा देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला लवकर स्वर्गप्राप्ती होईल असं एक त्याच्यामध्ये ते वाक्य जे आहे ते दाखवण्यात आलं. प्रत्यक्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन राजकारण करणारे अनेक पक्ष आहेत, अनेक नेते आहेत जे रोजच्या रोज अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, त्यांच्या फोटोचा वापर करतात आणि त्या माध्यमातून स्वतःचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतात. हे आपल्याला वारंवार दिसत आलेलं आहे. आणि त्यामुळे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला गेला की बघा याच्यातून डॉक्टर बाबासाहेब साहेब आंबेडकरांचा अपमान अमित शहा करतायत. प्रत्यक्षामध्ये जे विविध पक्ष आहेत देशभरामधले ते किती प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चालतात, त्यांनी आखून दिलेल्या मार्गावर चालतात, हा संशोधनाचा विषय आहे. अनेक पक्षांना हा सवाल विचारता येऊ शकतो की जे बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो वापरतात, रोज त्यांचं नाव घेतात, पण त्यांच्या विचारानुसार किती जण काम करतात, त्यांनी जे संविधान तयार केलेलं आहे किंवा त्याची त्या संविधानाचं पाया त्यांनी रचलेला आहे, त्या संविधानावर किती पक्ष चालतात, किती नेते चालतात, हे सगळं विचारण्याची आवश्यकता आहे. पण तो भाग दुसरा. पण आता त्या मुद्द्यावर अमित शहांनी कसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला हे सांगण्यात आलं. प्रत्यक्षामध्ये एखादी व्यक्ती जेव्हा कोणाबद्दल अनादर व्यक्त करते, एखाद्याचा अपमान करते, तेव्हा त्याच्या मनामध्ये त्या व्यक्तीविषयी कायम अनादरच असतो. कायम त्याचा अपमान करेल किंवा कायम त्याच्याबद्दल द्वेषबुद्धीने बोलेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्याबद्दल अशा पद्धतीची भावना कोणी व्यक्त करत नाही कधीच, कारण त्यांनी सातत्याने देशाला पुढे नेण्याचं काम केलं, समाजाचा उद्धार केला, त्यांच्या उच्च शिक्षणाचा उपयोग देशकार्यासाठी केला, हे स सगळ्या लोकांना माहिती आहे, अवघ्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर कधी टीका टिप्पणी करणं हे कधीच कोणी करताना दिसत नाही. त्यामुळे भाजपसुद्धा त्याला अपवाद नाही. काँग्रेसने मात्र वारंवार बाबासाहेब आंबेडकर यांची बुद्धिमत्ता, त्यांची त्यांचं कौशल्य, त्यांची ताकद, त्यांचं कर्तृत्व हे नेहमी दुय्यम ठेवलं. हे अनेक उदाहरणावरनं नेहमीच समोर आलेलं आहे. आत्तासुद्धा या सगळ्या भाषणांमधनं ते समोर येते. आणि अशी काँग्रेस आज प्रश्न उपस्थित करते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान अमित शहांनी केला म्हणून त्यांचा राजीनामा घ्या किंवा त्यांना बरखास्त करा, तर हे किती हास्यास्पद वाटतं. आणि त्यामुळे मग प्रश्न उपस्थित होतो की अशा पद्धतीने किती काळ काँग्रेस राजकारण करत राहणार आहे किंवा काँग्रेसच्या सोबतीने इतर जे आज त्यांच्यासोबतचे मित्रपक्ष आहेत ते किती काळ असं राजकारण करत राहणार आहेत, हा प्रश्न निर्माण होतो. आणि आज काँग्रेसचं राजकारण जे आहे ते भाजपमध्ये काही चुका होत आहेत का, काही त्रुटी आहेत का हे दाखवून राजकारण करण्याचं एक मालिका त्यांनी सुरू केलेली. असे काहीतरी क्लिप काढायचे, व्हिडिओ काढायचे, काहीतरी वक्तव्य घ्यायचं आणि त्याच्यावरून रान माजवण्याचा प्रयत्न करायचा, ही काँग्रेसची आता प्रवृत्ती बदललेली आहे.
आपला पक्ष भाजपासमोर टिकू शकत नाही हे त्यांना विविध निवडणुकांमधून दिसून आलंय. पण आता त्याचा सामना कसा करायचा, तो सामना कसा करायचा तर हे अशा पद्धतीचे मुद्दे उपस्थित करायचे जे मुद्दे काही काळ एक दोन दिवस चालतात, चार दिवस चालतात, काही ठिकाणी आंदोलनं होतात, जोडे मारले जातात, काही ठिकाणी जाळपोळ होते, त्याच्या पलीकडे जाऊन काहीच साध्य होत नाही. खरगे जे आहेत त्यांना या संदर्भात जेव्हा विचारण्यात आलं सभागृहाबाहेर, तेव्हा या सगळ्या आंबेडकरांच्या अपमानामुळे देशभरात आग लागेल असं ते म्हणाले. म्हणजे त्यांची अपेक्षा आहे की देशात कुठेतरी अशा पद्धतीने अराजक माजावं, असंतोष निर्माण व्हावा आणि त्यातून कुठेतरी नरेंद्र मोदी सरकार जे आहे ते कोसळावं. आपण निवडणुकीतून त्यांना पराभूत करू शकत नाही, पण निदान असे काहीतरी मुद्दे आणूया आणि त्यातून त्यांना पराभूत करूया. उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या अपमानावरून त्यांनी टीका केली. हे सगळे पक्ष आज का बोलतायत या संदर्भात? कारण त्यांना माहिती आहे की हा फक्त मुद्दा उचलून काही काळ तरी आपण राजकारण करू शकतो, चमकू शकतो, टी आर पी आपला वाढवू शकतो, याच्या पलीकडे काहीच हाती लागणार नाही. आज अशा सगळ्या पक्षांची अवस्था, भाजपाची गेल्या दहा वर्षातली जी ताकद वाढत चालली की त्यांनी केलेलं काय काम असेल, त्यांनी दिलेली आश्वासनाची पूर्ती असेल, त्यातून लोकांच्या मनामध्ये भाजपाविषयी किंवा एन डी ए विषयी एक आस्था निर्माण झालेली आहे आणि त्यातून त्यांना लोकांनी प्रत्येक वेळेला विजयी केलेलं आहे, नरेंद्र मोदींना विजयी केलेलं आहे. पण या पक्षांना मात्र हा टिकाव धरणं शक्य नाहीये, म्हणून मग असे राजकारण करावं लागतं. मग कधी अधिवेशन असेल तर परदेशात एखादा अहवाल प्रसिद्ध होतो, एखादी बातमी प्रसिद्ध होते, त्याचं इथे लगेच अवडंबर केलं जातं, सभागृहात विषय उचलले जातात, सभागृहामध्ये सभात्याग होतो वारंवार, ते कामकाज चालू दिलं जात नाही, कुठे कुठे आंदोलनं घेतली जातात, त्या आंदोलनांमध्येच हे सगळे नेते जाऊन उभे राहतात, भाषण ठोकतात. हे एक टूल किट प्रमाणे चालत राहतं आणि त्यामुळे हे हा जो सगळा विषय अमित शहांच्या माध्यमातून उपस्थित केलेला आहे हा केवळ एक ठिगळ आहे, जे या सगळ्या पक्षांच्या बोटी आता बुडण्याच्या मार्गावर आहेत, त्या बोटींना जी छिद्र पडलेली आहेत तिथे लावायचे एक ठिगळ म्हणून अशा सगळ्या घटनांचा उपयोग केला जातो. पण ते ठिगळ काही काळ राहतं, त्यानंतर ते ठिगळ निघतं किंवा दुसरीकडचं एखादं ठिगळ निघतं, मग पुन्हा नवीन ठिगळ शोधायचं आणि त्या छिद्रावर लावायचं, याच्या पलीकडे काही हाती राहत नाही. आणि त्यातून हे पक्ष जे आहेत ते आपली बोट वाचवण्यासाठी, ती बुडू नये म्हणून, फुटू नये म्हणून रोजच्या रोज नवीन ठिगळ शोधतात आणि त्यातून फक्त आपली बोट वाचवण्याचा प्रयत्न करतात. आपली एक बोट चांगली भक्कम व्हावी आणि ती तरावी या सगळ्या समुद्रामध्ये लोकशाहीच्या, असं त्यांना अजिबात वाटत नाही. आणि त्यातून हा सगळा जो प्रयत्न आहे तो हास्यास्पद ठरतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.